तर मित्रांनो नमस्कार, कसे आहात तुम्ही? आजच्या चोवीस एप्रिलच्या ठरलं तर मग या मालिकेत कमालच झाली. मला तर कधी कधी वाटतं की ही प्रियाच ॲक्च्युली या मालिकेची हिरो आहे, कारण ती तिच्या म्हणजे विचाराने पूर्ण प्लॅन अर्जुनचे असतील कुणाचे असतील फार उद्ध्वस्त करून टाकते आणि तिच्यासाठीच ही मालिका लिहिली असं मला तरी वाटतंय. कारण आजच्या भागाचं ते दिसतंय, अर्जुनने मोठ्या प्रयत्नाने तिला चौकशीसाठी बोलावलं होतं, पण तिने असं काय गेम खेळला की अर्जुनचा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झाला. तर तिने नक्की काय केलं हे जाणून घेण्यासाठी हा भाग पूर्ण बघा. तर मित्रांनो, मी संदीप तुम्हा सर्वांचं माझ्या या Marathi Serial Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. आणि आजचा भागात सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, कालच्या भागात जिथे आपण बघितलं होतं की शेवटी शेवटी सायली अर्जुनची डोक्याची मालिश करते, कारण बिचारा खूप परेशान झाला असतो. तिथूनच आजच्या भागाची सुरुवात होते. ती त्याची मालिश करते डोक्याची आणि तो पण म्हणतो की तुम्ही पण थकला असाल, मी पण तुमच्या डोक्याची मालिश करतो. कारण प्रियाने जे काय केलं घरामध्ये, म्हणजे मधुभाऊवर चोरीचा आळ आणला, तर तुम्हाला खूप त्रास झाला, म्हणून तोही ती डोक्याची मालिश करायला लागतो. थोडे रोमॅन्टिक इथे त्यांचं बोलणं वगैरे चालतं. आता मी काही एवढं सांगत नाही, पण मी पुढे जातो, ठीक आहे. तर पुढे काय होतं, सीन शिफ्ट होतो प्रियाकडे. आपण काल बघितलं होतं की सायली देवाची प्रार्थना करत असते, म्हणजे देवीची प्रार्थना करत असते, त्यावेळेस तिथे पूर्णाई आणि कल्पना असतात आणि प्रिया पण आली असते. त्यावेळेस मुद्दाम प्रियासमोर ती म्हणते की आम्ही सत्याच्या फार जवळ पोहोचलो आहे आणि तुमचा आशीर्वाद राहिला तर लवकरच सगळं चांगलं होईल. आणि हे ऐकून प्रिया मग महिपतला फोन करायला गेली असते. आणि आपण काल हे बघितलं की महिपत आणि नागराज दामिनी देशमुखकडे गेले असतात. तिथे गोंधळ घातल्यानंतर आणि दामिनी अक्षरशः हाकलून दिल्यानंतर दोघे वापस महिपतच्या घरी येतात आणि त्याचवेळी प्रिया त्याला फोन करते. आणि मित्रांनो, महिपत तिला चितुंद्री म्हणतो, चक्क चितुंद्री म्हणतच बोलत असतो तिला की बोल चितुंद्री, काय झालं, आज एवढ्या उशिरा का फोन केला? मग ती सांगते की सायली आज एकदम पॉझिटिव्ह दिसली आणि ती म्हणत होती की आम्ही सत्याच्या फार जवळ पोहोचलोय आणि लवकरात लवकर काहीतरी होणार. म्हणजे मग मात्र महिपत चिडतो. तो म्हणतो चितुंद्री तुझी, म्हणजे तिला तो दोन चार धमक्या देतो, तुझे हात तोडील, तुझी जीभच नाकाला म्हणजे टाके टाकून देईल, कारण तू जेव्हा पण बोलते, जेव्हा पण मला फोन करते त्यावेळेस एक चुकीची निगेटिव्ह न्यूज देते, काही वाईटच सांगत असते. कधी सांग ना की तो अर्जुन सुभेदारचा प्लॅन फसला, त्याला हे झालं, त्याला ते झालं, असं काहीच बोलत नाही. आणि त्याचं हे बोलणं ऐकून, म्हणजे महिपतचं बोलणं ऐकून प्रियाला कळतं की हा जाम पिला आहे, याला ओढ झाली आहे आणि हा काही बोलतोय, म्हणून ती फोन कट करते. आणि मित्रांनो, पुन्हा सीन शिफ्ट होतो मग प्रताप आणि कल्पनाच्या रूममध्ये, जिथे कल्पना प्रतापला म्हणते की आपल्या घरात ना खूपच काहीतरी गोंधळ चाललाय, आपण उगाचच मधुभाऊंना आपल्या घरात राहण्याची परवानगी दिली, कारण त्याने चक्क तन्वीचा हार चोरला, असं कोणी करतं का? प्रताप मात्र मधुभाऊंची बाजू घेत म्हणतो, मला नाही वाटत की मधुभाऊंनी असं काही केलं असेल, कारण ते आपल्यासमोर एवढं शांत राहतात, आपल्याला त्रास होऊ देत नाही, आणि कुठला बाप आपल्या मुलीच्या घरीच चोरी करेल, काहीतरी गैरसमज नक्की झालाय. मग आता कल्पना म्हणते, असं कसं म्हणताय तुम्ही, आपण बघितलं की तो हार त्यांच्या बॅगेतून मिळालाय. तरी पण प्रताप म्हणतो, हो आपण त्यांच्या बॅगेतून हार मिळाला हे आपण बघितलं, पण त्यांनी चोरी केली हे आपण बघितलंय का? तर मला वाटत नाही ते असं काही करतील, आणि ते खूप साधे आणि भोळे आहेत. मग आता कल्पना आणखी चिडते की तुम्हाला काही दिसतच नाही, तुम्हाला सगळे लोक चांगले दिसतात. मग मात्र ती सायलीवर घसरते की सायलीमुळे सगळं होत आहे. मग प्रताप म्हणतात, तुझे सायलीवरचा राग कधी जाणार, तू हे विसरू नको की ती आपली आता मोठी सून आहे म्हणून. मग मात्र कल्पना म्हणते, हा राग नाही तर जखम आहे. अहो तिला मी माझ्या मुलगीसारखं मानलं होतं, अस्मितापेक्षाही जास्त प्रेम मी तिला दिलं होतं, पण तिने चक्क माझी फसवणूक केली. तिने कधी विश्वास घेऊन मला सांगितलं असतं की आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, तर मी नक्कीच तिला माफ केलं असतं, पण तिची एकटी एकटीची चूक नाही आहे. तर मला अर्जुनचा खूप राग आला, कारण तो पण तेवढा दोषी आहे. मग मात्र प्रताप तिचं सांत्वन करतो, तिला धीर देतो, तो म्हणतो आता जे काय झालं ते झालं, पण आता आता दोघांचं आपल्यासमोर रितसर लग्न झालंय आणि ती आपल्या घरची मोठी सून आहे, त्यामुळे आपल्याला तिला आदर द्यावाच लागेल. मग आता कल्पना म्हणते, हो हे तर आपलं दुर्दैव आहे की जिला मी डोळ्यासमोर पण ठेवू इच्छित नाही ती आपल्या घरातली मोठी सून आहे. आणि मग मित्रांनो इथून पुढे जरा मजा येते. सकाळ झालेली असते, सगळे सुभेदार नाश्ता करत असतात डायनिंग टेबलवर, आणि त्याच वेळेस अर्जुन हातामध्ये एक एनवलप घेत होतो आणि सायलीला म्हणतो, बायको लवकर इकडे ये. आणि तो प्रियाला पण म्हणतो, तन्वी अश्विन सुभेदार, तुमचं लग्न आमच्यापासून लपून झालंय आणि मी तुझा मोठा दीर आहे, मला काय तुम्हाला गिफ्ट वगैरे देता आलं नाही, पण आज मी तुला गिफ्ट देतो. म्हणून तो तो एनवलप तिच्या हातात देतो. मग ती प्रिया ते एनवलप खोलते आणि ती यातलं वा मजकूर वाचून उभी राहते. कल्पना म्हणते, काय प्रिया तन्वी त्यात काय आहे मग सांग ना. अश्विनी म्हणतो, दादा काय याच्यामध्ये? मग मात्र प्रिया जाम चिडते अर्जुनवरती, म्हणते अर्जुन हे काय चाललं, आपल्या घरातल्या लोकांशी कसं कोणी वागतं का? मग ती सायलीवर घसरते. सायलीवर म्हणते, तू तूच केलं असेल, तूच तुझ्या नवऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून मला गोळी मारतेस, म्हणजे सगळं तूच घडवलंयस, तुला राग आलाय की मी त्या मधुभाऊंची चोरी पकडली म्हणून. मग मात्र सायली चिडते, ती तिला डायरेक्ट बोलते, मला जर तुझा बदला घ्यायचा असता ना ते थेट घेतला असता, आणि हे तुझ्या हातात काय ते मलाही माहीत नाही, मी पण एकदम म्हणजे आश्चर्यचकित आहे की काय दिलं तुला त्यांनी. मग अर्जुन म्हणतो, यात माझ्या बायकोची काही चूक नाही आहे, ते मी तुला हातात जे दिलंय ती एक चौकशीसाठी नोटीस आहे, कोर्टाची ऑर्डर आहे ती, आणि ते मी करतो एक मधुभाऊंचा वकील म्हणून. आणि मग मात्र पूर्णाई, कल्पना यांचे सगळ्यांचे असे होश उडतात. कल्पना म्हणते, काय चाललं अर्जुन, घरात कुणी असं वागतं का? मग मात्र प्रियाचं ना हा पायाखाली जमीनच सरकते, ती विचार करायला लागते आता हे काय झालं.
आणि मग ते अर्जुन एक असं वाक्य बोलतो की ती म्हणजे चाटच पडते. तो म्हणतो आता तुझ्या स्टेटमेंटमधलं आणि मधुभाऊच्या स्टेटमेंटमधलं विसंगतीच खरा गुन्हेगार कोण ते सांगेल आणि तुला त्याकरता माझ्या ऑफिसमध्ये यावं लागेल आणि तुझं स्टेटमेंट आम्ही पुन्हा रेकॉर्ड करणार आणि ते सगळं लिगली असेल. मग जसं मी म्हटलं की कल्पनाही चिडते, पुन्हाही चिडते. मग आता प्रताप त्यांना म्हणतो तुम्ही ना वेगळा रंग देताय, ही एक लिगल नोटीस आहे, माझं चौकशीसाठी तरी बोलवलं आहे, हे काय अरेस्ट वॉरंट नाही आहे, त्यामुळे काय एवढं याला महत्त्वाची गरज नाही आहे. आणि तिने जे कोर्टात सांगितलं तीच तिथे पुन्हा सांगेल ती, त्यात काय तिने खरंच सांगितलं कोर्टामध्ये तर ओके ना, काय हरकत नाही आहे. मग मात्र प्रियाचे पायाखालची जसं म्हटलं माझी जमीन सरते, तिला वाटतं आता खरंच चौकशी जर जावं लागेल काय. ती मनात विचार करते आता बापरे, आता जर ह्याला काही सापडलं असेल तर आपलं काय खरं नाही आहे, मला मोठा ड्रामा करावा लागेल. मग मात्र ती अशी रडायला लागते, ती ओरडायला लागते की अश्विन तू माझ्याशी लग्न का केलं, मला वाटलं होतं मी या घरात सून आले तर मी छान आयुष्य जगेल, एक आनंदी आयुष्य जगेल, पण हे दोघं मला ते जगू देत नाही आहेत. अश्विनी चिडतो, तुम्ही दोघे हिच्या का मागे लागले, तुम्हाला दिसत नाही की तिला किती त्रास होतोय, ती एका मोठ्या ट्रॉमामधून चालली, म्हणजे मानसिक अवस्था तिची फार वाईट आहे. आणि असं बोलता बोलता ती प्रियाना अशी चक्कर पडण्याचं नाटक करते आणि अश्विन अर्जुनला बोलत असतो की तुझ्यामुळे झालंय ते. अर्जुन म्हणतो हे सगळं नाटक आहे ते, तू डॉक्टर आहे, तुला कळायला पाहिजे खरं काय खोटं काय, तिला खरी चक्कर नाही आली आहे. सायली सुद्धा म्हणते अहो अश्विन भाऊजी हिची पहिली जुनी सवय आहे, कुठलंही संकट आलं की ती अशीच नाटकं करते. मात्र अश्विन फार चिडतो, तो म्हणतो मी डॉक्टरच्या आधी एक नवरा आहे आणि मला कळतंय की तुला फार त्रास झाला आहे, हा पॅनिक अटॅक आहे, पॅनिक अटॅक, तुम्हाला दोघांनाही कळत नाही आहे. मग मात्र दोघंही शांत बसतात, कारण की पूर्ण ही कल्पना त्याच्याकडे असे नजरेने बघतात की त्याने फार मोठा गुन्हा केला आहे. आणि मग ते म्हणतात की चला हिला आपल्या रूममध्ये घेऊन जाऊ. मग अश्विन त्या प्रियाला घेऊन जातो, तिच्या मागोमाग कल्पना आणि प्रतापही जातात. मग मित्र मित्रांनो रूममध्ये गेल्यानंतर ती अशी झोपलेली असते, अश्विनच्या बाजूला बसलेला असतो, कल्पना बाजूला बसली असते, प्रताप तिथे असतो. कल्पना तिला म्हणते हे अर्जुनचं ना वकील कधी पण जागा होतो, तू ना त्याकडे लक्ष देऊ नको, तू शांत राहा, जे काय होईल ते पण बघू. अश्विनी तिला सहारा देत असतो. प्रताप म्हणतो आपण एक काम करूया, म्हणजे तो कल्पना म्हणतो की आपण एक काम करूया, आपण दो आपण दोघे इथून निघून जाऊया, तिला थोडा आराम करू दे, कारण आपण इथं इथं राहिलो तर आपण पुन्हा पुन्हा तोच विषय काढून तिला त्रास होईल. मग कल्पना आणि प्रताप तिथून निघून जातात. मग मात्र अश्विन तिला म्हणतो तू काळजी घे, तुझा बीपी खूप वाढला होता आणि आता पुन्हा असं त्या गोष्टीत विचार करू नको. ती पण म्हणते ठीक आहे ठीक आहे, आता मला बरं वाटतंय, तू तुझ्या कामाला निघून जा. त्याची इच्छा नसताना ती त्याला हॉस्पिटलमध्ये पाठवून देते आणि लगेच उठते, कारण त्याला माहिती तिला काही झालंच नाही आहे. ती मात्र विचार करते अरे बापरे आता काय करायचं, या चौकशीपासून कसं वाचायचं. मग ती विचार करते आता मात्र वेळ आली आहे माझा हुकमेका काढायची. आणि मित्रांनो ती यावेळेस बोलत असते तिचे वडील म्हणजे खोटारडे वडील, खोटे वडील रविराज किल्लेदारबद्दल. ती लगेच किल्लेदारला फोन करून सगळं सांगते. आणि इकडे अर्जुनच्या रूममध्ये अर्जुन, चैतन्य, सायली म्हणजे पुढे काय घडणार ते बोलत बसलेले असतात की आता हे प्रियाचं नाटक सुरू झालंय, ती नेहमीप्रमाणे हेच करते, आता काय करायचं. तेवढ्यात अर्जुनच्या फोनवर रविराज फोन येतो.
मग अर्जुन त्याला म्हणतो बोल सिनियर. मात्र रविराज म्हणतो मी आज सिनियर म्हणून बोलत नाही आहे, मी तन्वीचा वकील म्हणून बोलतोय आणि ती आज काही चौकशीला येणार नाही आहे. अर्जुन विचारतो कारण काय? तो म्हणतो तिचं पर्सनल कारण आहे, ती तब्येत पण ठीक नाही आहे आणि तिची मानसिक स्थिती पण ठीक नाही आहे, त्यामुळे ती काही येऊ शकत नाही. मात्र अर्जुन खूप चिडतो. तो म्हणतो तुला कळते का की सिनियर की जे लोक खरं लपवण्यासाठी टाळ म्हणजे टाळटाळ करतात तशी तुझी मुलगी आहे, ती पण काहीतरी लपवते म्हणून ती चौकशी टाळते. मात्र रविराज त्याचं काही नाही ऐकता फोन कट करतो. आणि इकडे मात्र मग तिघांचं पुढे काय करायचं हा विचार सुरू होतो. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. जसं मी सुरुवातीला म्हटलं की प्रिया खरंच खूप हुशार दाखवली आहे, म्हणजे तिच्यावर किती संकट येतात पण तरीही ती कधी घाबरते कधी न डगमगता म्हणजे त्या संकटाला सामोरं जाते. आणि सगळ्या सुभेदाराचा विश्वास तिने एकतर स्वतःवर मिळवलाच आहे. म्हणजे मालिकेत अर्जुन आणि रविराज इतके हुशार वकील दाखवलेत, पण ते पण तिची चोरी अजूनपर्यंत पकडू शकले नाही आहे. आणि ती सगळ्या सुभेदारांना सगळ्या किल्लेदारांना आपल्या मुठीत ठेवते, म्हणजे तिचंच कॅरेक्टर खरं मोठं झालंय. मी जे बोललो तुम्हाला पटत असेल तर कमेंट करा मित्रांनो. आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि उद्याच्या भागासाठी चॅनल सबस्क्राईब करा, कारण की असे व्हिडिओ बनवायला खूपच मेहनत लागते मित्रांनो. तर भेटूया पुढच्या भागामध्ये.